नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता दुपारचे अडीच वाजलेत. सकाळपासून आज बरीच अ, गर्दी होती. काही पॅन कार्डची, काही MAHADBTचे वगैरे फॉर्मची, तसेच अ, बचत गटाचे पॅन कार्ड, नवीन अर्ज भरणे MAHADBTचे, परत काही जणांचे अपलोड करायचे होते. अशी भरपूर सकाळपासून बऱ्यापैकी गर्दी होती. आत्ता गर्दी कमी झाली अर्धा तासापूर्वी. आम्ही आत्ता जेवण वगैरे केलं आणि हम्म, जे फॉर्म सकाळपासून घेतलेले होते तर ते भरायचं आता काम चालू आहे. काही काय चाललंय जो, काय चाललंय?
काय नाही, आता ते सकाळी आपल्याकडे ते पॅन कार्डचे फॉर्म आलेले आहेत महिला बचत गटाचे.
हा हा
परत पर्सनल पण आहे, करेक्शनचे पॅन कार्ड आहेत.
हा हा
ते डॉक्युमेंट अपलोड करावं लागतील, स्कॅन करायचं काम चालू आहे.
हा हा बचत गटाचे सकाळचे जेवढे जेवढे फॉर्म घेतले सगळेच आता भरून, म्हणजे ऑफलाईन भरलेत ना ते सगळे?
ऑफलाईन भरलेले आहेत, तर अपलोड करायचं बाकी फक्त.
तर अपलोड करायचं बाकी आहे. मित्रांनो, सध्या आता महिला बचत गटांना पॅन कार्ड असल्याशिवाय बँकेमध्ये व्यवहार करता येत नाही. त्याच्यामुळं बचत गटांचे बऱ्यापैकी पॅन कार्ड नवीन ॲप्लिकेशन सध्या चालू आहेत. आज सकाळपासून आमच्याकडं जवळपास तीन चार ॲप्लिकेशन नवीन आलेत. अजून पण एक दोन फोन आलेले आहेत, तर ते पण येतील. म्हणजे चार पाच ॲप्लिकेशन आज बचत गटांचेच आहे पॅन कार्डसाठी. तर हे बचत गटाचं पॅन कार्ड काढायचं ठरलं तर आपण अं, हा जो फॉर्म आहे एकोणपन्नास ए फॉर्म, तर तो ऑफलाईन भरून घेतो. त्याच्यानंतर अं, जो पंचायत समितीचा दाखला असतो बचत गट काढण्यासाठी, तर तो दाखला, तसं अध्यक्ष सचिवाचा आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, तर हे डॉक्युमेंट घेऊन त्यांना पॅन कार्ड काढून देतोय. तर सरासरी तीन चार दिवसामध्ये पी डी एफ येते पॅनची ऑनलाईन आणि पंधरा एक दिवसामध्ये बायपोस्ट पण पोहोच होते. तर मध्यंतरी हे जे पॅन कार्ड होते यायला थोडासा वेळ लागायचा, कारण अं, वरूनच इन्कम टॅक्सकडूनच काहीतरी प्रॉब्लेम होता त्या संदर्भात. अं, जे मायनरचे पॅन कार्ड असतील अठरापेक्षा कमी वयाचे, तर ते पण पॅन कार्ड लवकर येत नव्हते आणि गटाचे पण पॅन कार्ड मध्यंतरी लवकर येत नव्हते. आणि आता झाले थोडंसं सुरळीत झाले, यायला लागलेत. आता मध्यंतरी ते येत नव्हते म्हणून आम्ही पॅन कार्ड पण घेत नव्हतो अं, बचत गटाचे आणि ते आता यायला लागले. ठीक आहे, आता जे सकाळपासून आपण जे फॉर्म घेतले ते यांत्रिकरणाचे ते सगळे अपलोड झालेत ना?
हो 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 जे MAHADBTवर ते ते पूर्ण अपलोड झालेले आहेत.
हा हा
बाकी ज्यांना काही क्वेरी येतात थोडंफार नॉर्मल, ते दुरुस्त करून वरती पाठवलेले आहेत.
हम्म. हा हा
वगैरे नव्हतं त्याच्यावर, साईन वगैरे नव्हती.
हा हा
ते कस्टमरला सांगून मग क्लिअर केलेला आहे तो डाऊट.
असं असं. आता MAHADBTच्या आपण अं, ज्या सोडत झालेल्या होत्या, ज्या ज्या लोकांनी डॉक्युमेंट अपलोड केलेले होते, तर अं, त्यांचे जी पूर्वसंमती तर त्या पण यायला सुरुवात झालेल्या आहेत. आता पूर्वसंमती जे ज्या लोकांची आलेली, ज्या ज्या शेतकऱ्यांची आलेली, तर त्यांना आम्ही पूर्वसंमती वगैरे काढून देतोय. त्यानंतर मग बिल वगैरे घेऊन त्यांच्याकडून बिल पण अपलोड करून द्यायचं सध्या प्रोसेस चालू आहे. तसेच MAHADBTला तर ज्यांना नवीन अर्ज भरायचे असतील, ते कृषी अवजार बँक असो, ट्रॅक्टर असो, ट्रेलर असो किंवा इतर जे रोटावेटर, नांगर, पेरणी यंत्र, तर याचे पण सर्व फॉर्म सध्या चालू आहे MAHADBT मार्फत. तर ते पण कोणाला भरायचे असतील तर लवकरात लवकर संपर्क करा. सध्या सोडत चालू असल्यामुळे लवकरच सगळ्यांचेच नाव येण्याची आहे, कारण MAHADBTने बऱ्यापैकी आता मध्यंतरी जे दोन तीन वर्ष ज्यांनी फॉर्म भरलेले होते सगळ्यांचे जवळपास नाव आलेले आहेत. काही थोडेफार नसन पण आलेले, काही टेक्निकल काही अडीअडचणीमुळं, पण बऱ्यापैकी फॉर्म आम्ही जे भरले होते इथून पाठीमागं, तर त्या लोकांना निवड होऊन आता त्यांचे कोटेशन वगैरे आम्ही अपलोड केले सध्या. तर आता आज आमच्याकडे बरेचसे नवीन अर्ज पण भरायला बरेच जण आलेले होते, ते पण आता काही भरलेत, काही भरायचे अजून काम चालू आहे. तर मग हा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबवतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.